आपली लायकी तपासून बोला आम्हाला तुमच्या नेत्याची उंची मोजायला लावू नका अनिल देसाईंच्या कार्यकर्त्यांचा आमदार आमदार कार्यकर्त्यांना इशारा जयकुमार कार्यकर्ते भाजपचे अर्ध्या तालुक्याचे अध्यक्ष गणेश सत्रे व काही लोकांनी आमचे नेते सातारा जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल भाऊ देसाई यांच्याविषयी खाल्ल्या पातळीवर जाऊन काही गरळ ओकली तो गणेशत्रे आणि त्याचा भाऊ काही दिवसापूर्वी आमचे नेते अनिल भाऊंच्या दारात एक एक कामासाठी येऊन बसताय बसायचे तेच हा गणेशत्रे जर त्याने इतक्या दिवस ज्या भाऊचं खाल्लं त्या भाऊसाठी जर बोलला असता तरी आम्हाला बरं वाटलं असत पण ज्या भाऊ त्याला मजूर फेडरेशनला निवडून आणायसाठी चाळीस पन्नास लाख रुपये घर झालं त्यांच्यासाठी बोलला ह्याच जरा दुःखच वाटलं ज्या शेखर बावचं गणेश सत्रेनं खाल्लं त्याच्या दाताच किटाण सुद्धा निघाल नाही त्यांच्याविषयी बोलला असता तर लय आनंद वाटला असता किंवा ठीक आहे बरं वाटलं असतं पण तू तु ज्यांनी तुझ्या तुला चाळीस लाखाला डबऱ्यात घातलाय त्यांच्याविषयी तू प्रेम दाखवून तू दुसऱ्याविषयी बोलतोय तुला ज्यावेळेस गरज होती त्यावेळेस तो अनिल देसाईच्या दारात उठत नव्हता तेव्हा गणेश सत्रे तू तु, तुझ्या आपल्या किमतीने राहा कुणाच ऐकून या परवा दिवशी पेपरला प्रेस नोट दिली आम्ही शांत राहिलो तरी काल तू परत प्रेस घेतली मग आम्ही शांत राहणार नाही दुसरा विषय गणेश सत्रे तू ज्या वेळेस पहिल्या भाऊकडे होता त्या भाऊकडून ज्यावेळेस तू दुसऱ्या भाऊकडे गेलास आणि तुला काम मिळवायसाठी तू पहिल्या भाऊविषयी काय काय बोललाय हे आम्हाला प्रेस घेऊन परत सांगायला लावणी म्हणून उन गणेश तुला शेवटचं वॉर्निंग आहे तू तु तुझ्या पद्धतीने किमतीत राहा हे बोलायला कुठलाही अधिकार नाही आमच्या नेत्याची उंची अख्ख्या जिल्ह्याला माहित आहे मग आमचा नेता माझा नेता हा गेली पंचवीस वर्ष सातारा जिल्हा बँकेला संचालक आहे पंधरा वर्ष जिल्हा सदस्य आहे आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भरपूर पदभूषवलेत आपण अजून तालुक्यात आहे आम्ही तुमच्या नेत्याविषयी कधीही खाल्ल्या पातळीला जाऊन बोललो नाही आमचा कुठलाही कार्यकर्ता कधीही बोलला नाही तर तुम्ही का तुमच्या नेत्यांनी ठेका घेतलाय काय की विरोध जो कार्यकर्ता विरोध करेल त्याच्या विरोधात तुम्ही बोलणार तुमच्या नेत्यानं ने तुम्ही शरद पवारांवर बोलायचं तुमचा नेता जयंत पाटील साहेबांवर बोलणार तुमचा नेता रामराजे साहेबांवर बोलणार तुम्ही प्रत्येक नेत्यावर एकेरी भाषेत बोलताय आमचे कुठलेही कार्यकर्ते तुम्हाला कधी उत्तर देत नाहीत तुम्ही कुठली पद्धत लावली ही तुम्ही कशी काय तुमचे कार्यकर्ते आमच्या नेत्यांना खालच्या भाषेत बोलतायत आम्ही काय मेलेला आहे भूल काय माणसं काउन हाडकाकताय तुम्ही तुम्ही तुमच्या कार्यकर्त्याला आणि तुमच्या नेत्यांनी दुसरा विषय सोमनाथराव सोमनाथ भोसले ह्या सोमनाथ भोसलेंना अनिल देसाईनी मजूर संस्था करून दिली दुसऱ्या वेळेला ज्यावेळेस दोन हजार पंधराला संचालक केले तेव्हा अनिल देसाईंच्या मदतीने संचालक झाले त्यांच्या सुविधे पत्नी सौभाग्य होती अपर्णाताई भोसले ज्या दिवशी सभापती करायचे तेव्हा अनिल देसाईच्या उमरात शंभरला जिजवला सोमनाथराव तुम्ही सभापती पदात ज्यावेळेस गरज होती तेव्हा अनिल देसाईची उंबर जिजवली सोमनाथराव तुम्ही हजारो कामं करून घेतले तुम्ही कशी काय त्यांची उंची मोजता जो पंचवीस वर्ष बँकेला संचालक असो सातारा जिल्हा बँकेला तुमचा नेता पाच वर्ष होता आयुष्यात परत झाला नाही तू पुढे होणार नाही बोलताय आम्ही तुमच्या नेत्याविषयी कधी वाईट बोललो नाही एक शब्द हो दाखव द्या अनिल देसाईंचा किंवा राष्ट्रवादीचा कुठला कुणाचा कार्यकर्ता कधी वाईट बोललाय म्हणून तुमच्या तुम्ही काय लायसन्स काढलेलं आहे सोमनाथराव ज्या तुम्ही सोमनाथराव बसले मानपंचायत समितीची इलेक्शन लढली आमचे बंधू तानाजीराव मगरांनी तुमच्यावर बिदाल तुम् गावामध्ये दोनशे मतांचे लीड ठेवले म्हणजे काय तुमची आम्ही काही लायकी काढत नाही पण तुम्ही बोलताना विचार करून बोल बोलत ना दुसऱ्याबद्दल कशाला तुम्ही काही लोकांना खालच्या पातळीवर बोलताय ही किरी बोलताय आम्ही नाही बोललो तुमच्या नेते आम्हालाही बोलाय येतं आम्ही बांगड्या भरलेलो नाही आम्ही मेलेल्या इथे दूध पिलेलो नाही आणि जी काय होईल ती होईल आमची सगळी तयारी आहे आमचा सुद्धा उमऱ्या देव आहे विनंती आमची तुम्हाला की तुम्ही थांबवा तुमचे नेते आमच्या नेत्यांवर काय पण बोलतील अहो तुम्ही शरद पवारांवर रोजच बोलताय तुम्ही रोजच जयंत पाटलांवर बोलताय वाच ऐकलं ना काल महाराष्ट्राने ऐकलं जयंत पाटील साहेब काय बोललेले ऐकलं ना तुम्ही रामराजे तुमचं भाष्य न सुरू रामराजेंना शिव्या आद देशाई शिव्या ह्याला अरे जे तुम्हाला विरोध करेल त्याला तुम्ही शिव्या देणार ही पद्धत कुठली अरे त्याचं काम तो करतोय ना तुम्ही तुमचं काम करा ना तुम्ही एकीरी बोलला अजून कुठल्याही कार्यकर्त्यानं दोन नंबरच्या फलीतल्या आमदार सन्मान्य जय कुरुक गोरेंबाबत कुठलंही एकेरी वक्तव्य केलेलं नाही तुमचे कार्यकर्ते करायला लागले बाजूचे सगळे कार्यकर्ते करणार आणि असं समजायचं नाही कोणी कि आम्ही कमी आहे अजिबात कमी नाही दोन हजार नऊ ला जयकुमार गोरेंना यांना अठ्ठावन्न हजार मतं पडली त्यांच्या विरोधातले सदाशिवता त्यांना चोपन्न हजार मतं पडली होती डॉक्टर यादवकरांना चाळीस हजार मतं पडली होती सुरेंद्र गुदगी वीस हजार मतं पडली होती त्यांना जेवढी मतं पडले ह्याच्यात दुप्पट मत विरोधी पार्टीला आहेत दोन हजार चौदा साली सुद्धा हे अडुसष्ट हजार आमदार आहेत ह्यांच्या विरोधात दुप्पट मत ती एक लाख चाळीस हजार एवढी लोक विरोधात ती असं काही मोगला सुटलेलं नाही आणि तुम्ही काय हे करत नाही त्यामुळं जनतेला आपापल्या आम्ही माझी पहिल्यांदा मी बोलतोय आम्ही काय तुमची शत्रू नाही पण तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना व्यवस्थित भाषा बोलायला हवा ना काय भाषा बोलताय कालची प्रेस आहे काय किती एकेरी बोलताय काय पण बोलायचं तोंड दिलंय म्हणून काय बी बोलायचं काय राजकारणात विरोध असतो ना राजकारणाच्या परीने विरोध करा ना ही काय पद्धत झाली काय तुमची तुम्ही आमच्या नेत्यांना ही किरी भाषेत गणेश सत्रे सा सारखी अंशे दीडशे कॉन्ट्रॅक्टर मागं फिरतात कोण म्हटलं सोळा आहेत सोळाशे जण उद्या फलटण चौकात उभं करणार फलटण चौकात ते अंशे जनात सोळाशे नुसते कार्यकर्ते लोक नाही कार्यकर्ते एकशे साठ कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि द्यासाय मागं फिरणार किती एकशे साठ कोण म्हणतो सोळा कार्यकर्ते सोळा कार्यकर्त्यांचा नेता असतो काय पंचवीस वर्ष राजकारण समाजकारणा पिकतो काय तेव्हा विनंती आहे सगळ्यांना की तुम्ही एकेरी भाषेत तोडली करू नका आम्ही तुमचं खाजगीत काही काढलेलं नाही काढायला ना लावू नका सगळ्यांना सगळं माहित आहे गणेश सत्रेच मेहन दाजी मोहिते ना, ना? शितोळे डेप्युटी कलेक्टर पनवेल सगळं माहित आहे जोपर्यंत या जिल्ह्यात रामराजे नाग निंबाळकर आहेत तोपर्यंत कुणाच्या कॅसाला धक्का लागणार नाही ह्याची खात्री अण्णा मग म्हणून अण्णा मग बोलतोय माहिती वकिलांचे प्राध्यापक होते कायदो काय काय मुंबईत चालतंय सगळं आम्हाला माहिती आहे ना आम्हाला सगळं कळतं आणि आम्ही त्यातलंच आहे ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी त्यामुळे कृपा करून विनंती आहे तुम्ही तुमच्या पद्धतीनं कधी तुम्ही पंधरा वर्षात एक स्टेटमेंट केलं तर आमच्या कार्यकर्त्यानं तुमच्या नेत्याविषयी तुम्ही कसे काय करताय आमच्या नेत्याविषयी पण काय केलंय आम्ही तुमचं काय संबंध येतो तुमचा तुमच्या नेत्यांनी शिवसेनेच्या वर्णन तुम्ही जे केले भाषा दम देता मोगडायला लागली लाग आमदार जयकुमार गोरे यांच्या कार्यकर्त्यांनी जे अनिल भाऊ देसाई आमचे नेते यांच्याबद्दल जी खालच्या पातळीवरची जी टीका केली त्या टीकेला त्यांनी टीका केली म्हणजे एक आमचं कर्तव्य आहे की त्यांना उत्तर देणं त्यातलं काही काय कार्यकर्त म्हणलं मग ते या देवडीचे नगरसेवक आहेत हो सन्माननीय मोरे साहेब ते म्हणले की अनिल भाऊ चहावर टपरी टपरी चहा पितात आणि त्यांना आमदारकी स्वप्न पडतात पण ह्या देशानं की आदरणीय नरेंद्र मोदी सरकार चा विकणारा पंतप्रधान केला आदरणीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे असतील किंवा उद्धव ठाकरे असतील त्यांनी गुलाबराव जगताप सारखा टपरी चालवणारा मंत्री केला आणि आदरणीय शरद पवार साहेबांनी टपरीवर वडापाव खाणारा हा निलेश लिंक्यासारखा खासदार केला त्यामुळे जर कोणाला वाट आणि जर तुम्हाला जर वाटत असेल की टपरीव चहा पिणं किंवा टपरीव खाणं हा टपरीवाल्याचा किंवा चहावाल्याचा उद्योगवाल्याचा हा अपमान आहे काय आमचा आता कधीही काचाला होत नाही आमच्या नेत्याला फक्त एवढंच कळतं की सर्वसामान्य माणसानं हात केला मग तो किती गरीब असू द्या तो तिथं थांबतो त्याचा चहा पितो व तो म्हणला धैर्य वया जातो आणि सगळ्या समाजाला धरून चालणारा आमचा नेता आहे त्यामुळं टीका करताना आदरणीय आमदार साहेबांच्या कार्यकर्ता आमची विनंती आहे की तुम्ही टीका की आपली उंची बघून करा छोटी काय असता आम्ही आमदारांच्यावर कधी बोललो नाही आणि आम्हाला परत बोलायला हो नका एवढीच विनंती आहे काल विमान तालुक्याचे लोकप्रतिनिधी आमदार गोरे यांच्या काही कार्यकर्त्यांनी ने, आमचे नेते जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष आदरणीय अनिल भाऊ देसाई यांच्यावर प्रेस घेऊन टीका करण्यात था आली त्यांच्या प्रक्रियेवर बोलण्यात आलं त्यातला एक रुबरा कार्यकर्ता म्हणजे गणेश सत्रे गणेश सत्रे तो गेल्या तीन चार महिन्यापूर्वी कोरेगावात मला काम मिळावं म्हणून आमचे नेते अनिल भाऊ देसाई यांच्या दारात खेट मारत होता त्याच्या अगोदर शेखर गोरे भाऊ यांच्याकडून स्वार्थ साधण्यासाठी तू त्यांचं वज उचलत होता नंतर तू आमदार गोरेंकडे गेला तिथं तुझा स्वार्थ साधतोय उद्या मान तालुक्याचा जर आमदार बदलला तर तू त्याच्या दारात जाणार नाही हे कशावरून मग तू काल काय म्हणला तर तू काय म्हणला तर आमच्या नेत्यांची भूमिका गल्लीत गोंधळ आणि दिल्लीत मुजरा अशी आहे किंबहुना तुझं हे सगळं बघताना तुझी भूमिका नटरंग पिक्चर मधला गुन्हा कागलकर जसा मुजरा करतो अशी का नाही म्हणायचं आम्ही याच उत्तर तू मान तालुक्यातल्या जनतेला दे आणि मग आमच्या नेत्यावर बोलायची धमक ठेव आणि हा तुला प्राथमिक इशारा आहे याच्यानंतर जर तू तुझी लायकी दाखवली तर तुला आम्ही तुझी लायकी शंभर टक्के दाखव आपल्या आवाज न्यूज साठी एकनाथ वाघमोडे दैवली।